या अंडपेशी गोठवण्याचा खर्च किती आहे? तुम्हाला आश्चर्य वाटेल, खूपच मोठा खर्च आहे. सर्वांच्या आवाक्यातलं नाही आहे. एका अंडपेशी चक्रामध्ये ते गोठवण्यासाठी जवळजवळ दहा हजार डॉलर खर्च येतो. एक डॉलर म्हणजे साधारणपणे सहासष्ट ते अडुसष्ट रुपये. त्यामुळे तुम्ही कल्पना करा दहा हजार डॉलर म्हणजे किती रुपये. पहिल्या वर्षी त्या ज्या कंपनी असतात गोठवणाऱ्या त्या साठवण्याचे पैसे घेत नाहीत, पण पुढे मात्र वर्षाला पाचशे डॉलर अशी त्यांची साठवून ठेवण्याची फी असते. आणि नंतर I V एफचं टेक्निक वापरलं जातं, कारण ते गोठवलेलं स्त्रीबीज आणि पुरुषाचं शुक्राणू यांचा इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीमध्ये जसं एका काचेच्या बशीमध्ये स्त्रीबीज पुरुष बीजाचा संयोग घडवलं जातं तशीच ही प्रक्रिया असते. आणि नंतर फलित झालेलं स्त्रीबीज किंवा गर्भ ते गर्भाशयामध्ये घातलं जातं. तर ही जी I V एफची किंवा टेस्ट ट्यूब बेबीची जी प्रक्रिया असते त्याला जवळपास पाच हजार डॉलर खर्च येतो. त्यामुळे लक्षात घ्या, एका अंडपेशी चक्रात ते गोठवण्यासाठी किमान दहा हजार डॉलर. पहिल्या वर्षी साठवण्याचे पैसे घेत नाहीत, पण दुसऱ्या वर्षीपासून वर्षाला पाचशे डॉलर घेतले जातात आणि नंतर बीजफलनासाठी किंवा I V F या तंत्रासाठी पाच हजार डॉलर खर्च येतो. आता गंमत अशी की नवीन तंत्रज्ञान निघालं की लोकांच्या गळी उतरवण्यासाठी बाजारपेठही असते आणि हे तंत्रज्ञान लोकांना सांगण्यासाठी त्यांनी त्याचा वापर करावा म्हणून जोरदार मार्केटिंग केलं जातं. अमेरिकेमध्ये तर या उद्योगाचा प्रसार करणारे आणि ते तंत्र गळी उतरवणारे दलाल असतात, दलाल. ते लोक काय करतात, लोकांना डिस्काउंटचा आमिष दाखवतात. आपण जसं बाजारात जातो आणि डिस्काउंट आहे म्हणून, सेल आहे, डिस्काउंट आहे म्हणून लोक खरेदी करतात कपडे किंवा इतर वस्तू, तशाच पद्धतीने अंडपेशी गोठवण्यासाठी जो खर्च येतो त्याला आम्ही डिस्काउंट देऊ म्हणून आमिष दाखवतात, पण नंतर मात्र दाम दुप्पट खर्च वसूल केला जातो.
उगाचच डिस्काउंट देणार नाहीत ती माणसं, तो व्यापार आहे आणि हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. ज्या स्त्रिया या तंत्रज्ञानाचा वापर करतात आणि ज्यांनी हे करावं म्हणून हे मार्केटिंग केलं जातं, ती मार्केटिंग करणारी मंडळी त्या स्त्रियांना कधीच या तंत्रज्ञानाची व त्याच्या परिणामांची नीट माहिती देत नाही. काहीतरी थातूरमातूर माहिती दिली जाते, केवळ चांगलीच माहिती दिली जाते, केवळ फायदे फायदे सांगितले जातात, पण त्यातले धोके काय आहेत, संभाव्य धोके त्या बाईसाठी आणि तिच्या होणाऱ्या गर्भासाठी काय धोके आहेत, फेल्युअर रेट किती आहे, या बाबतीत त्या बाईला काहीही नीट माहिती दिल्या जात नाही. ज्याला आपण इन्फॉर्म Consent म्हणतो ती त्या बाईला दिला जात नाही किंवा तिच्या घरच्यांना, तिच्या नवऱ्याला, इतरांना दिली जात नाही. अमेरिकेमध्ये तर इतकं जोरदार मार्केटिंग आहे की काही कंपन्या या जाहिराती करण्यासाठी कॉकटेल पार्टीजचं आयोजन करतात. कॉकटेल पार्टी म्हणजे काय, ज्याच्यामध्ये खाण्यापिण्याची तर रेलचेल असतेच, पण त्याच्यामध्ये विविध प्रकारचे ड्रिंक्स असतात, अल्कोहोलिक बेवरेजेस असतात. तर अशा पार्ट्यांचं आयोजन करतात फुकट. त्याच्यामध्ये लोकांनी जावं आणि मग तिथे त्यांना हे सांगतात की बघा, हे एक फ्रीजिंगचं नवीन तंत्रज्ञान आहे, तुम्हाला किती फायदेशीर आहे. आणि मग त्यांचे घोषवाक्य असतात. काय घोषवाक्य असतात? अतिशय अट्रॅक्टिव्ह घोषवाक्य असतात. Set your own biological clock. तुम्ही स्वतः तुमचं जैविक घड्याळ तुम्ही ठरवा. निसर्गाच्या हातामध्ये तुमचं गरोदरपण न देता तुम्ही त्याचे मास्टर व्हा. आता या कंपनी संस्कृतीने ह्याचा खूप दुरुपयोग केलेला आहे. मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत आणि आजकाल स्त्रिया मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या I T कंपन्या, इतर कंपन्या यांच्यामध्ये काम करतात. आणि मग ह्या कंपन्यांनी काय केलं, या एग फ्रीजिंगचा दुरुपयोग करायला सुरुवात केली. अमेरिकेमध्ये आधी फेसबुक, तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, आधी फेसबुक आणि नंतर ॲपल या कंपन्यांनी दोन हजार पंधरापासून त्यांच्या ज्या तरुण स्त्री सहकार्या सहकारी आहेत किंवा तरुण स्त्री कर्मचारी आहेत त्यांना आमिष दाखवलं आहे. तुम्हाला जर स्त्रीबीज गोठवायचं असेल तर आम्ही तुम्हाला वीस हजार डॉलरचं पॅकेज देतो. एका चक्रात अंडपेशी काढून गोठवण्याला दहा ते पंधरा हजार डॉलर लागतात.
आणि ते वीस हजार डॉलरचं पॅकेज त्यांनी घोषित केलेलं आहे दोन हजार पंधरापासून फेसबुक आणि ॲपल कंपनीने. आता गंमत अशी की ह्या तरुण महिला कर्मचाऱ्यांनी किंवा इतर स्त्रियांनी समजून घ्यायला पाहिजे की एका चक्रात अंडपेशी मिळतीलच असं नाही, अनेक चक्र त्याच्यामध्ये जावी लागतात आणि प्रत्येक चक्रात अंडपेशी मिळवण्याचा, गोठवण्याचा खर्च दहा ते पंधरा हजार डॉलर असतो. आणि मग दरवर्षी ते साठवण्याचा खर्च येतो पाचशे डॉलर. म्हणजे एकूण खर्च, प्रत्यक्ष खर्च किती येऊ शकेल? वीस हजार डॉलरपेक्षाही जास्त होऊ शकतो. पण हे अनेक जण विचारच करत नाही. त्यांना अशी प्रलोभनं त्या स्त्रियांना दाखवली जातात की वीस हजार डॉलरचं पॅकेज आम्ही तुम्हाला देतोय, आणि त्या महिलासुद्धा या चक्रव्यूहामध्ये, या भूलभुलैयामध्ये फसतात. फार छान सौदा आहे असं त्यांना वाटतं, पण तो सौदा फायद्याचा नसतो, तो सौदा पुढे त्यांच्यासाठी तोट्याचा असतो. पैशानेही तोटा होऊ शकतो, शारीरिक, मानसिक, भावनिक तोटाही होऊ शकतो, कारण हे सक्सेसफुल होईलच असं नाही आहे आणि गर्भ राहीलच असं नाही, आणि गर्भ जर राहिला तर ते योग्य गर्भ राहील, सुदृढ गर्भ राहील याची पण शाश्वती नसते. आता हे कंपन्या का असं करतात आहेत? हे उद्योग का करून राहिलेत ते लोक? तंत्रज्ञानाचा दुरुपयोग कंपन्या का करतात आहेत? याचं कारण असं की त्यांना, कंपन्यांना कामासाठी बिना पाश बाई मिळते. मूल झालं वगैरे तर बाईला रजा घ्यावी लागते, काम बंद होऊ शकतं. खरं म्हणजे ह्या मोठ्या कंपन्यांमध्ये मातृत्वाची रजा, मॅटर्निटी लीव्ह चौदा आठवडे व नंतर भरपूर रजा उपलब्ध असते. असं नाही आहे की त्यांच्याकडे मॅटर्निटी लीव्ह मिळणार नाही, त्यांच्याकडे कायदेशीररित्या त्यांना भरपूर मॅटर्निटी लीव्ह त्या बाईला देता येऊ शकते, ती तरतूद आहे. त्या बाईच्या नवऱ्यालाही म्हणजे त्या बाळाच्या पित्यालाही अपत्याचा सांभाळ करण्यासाठी रजा मिळते. मग आईला मॅटर्निटी लीव्ह मिळू शकते, बेनिफिट्स मिळू शकतात, वडिलांना बाळाला सांभाळण्यासाठी बेनिफिट्स मिळू शकतात, लीव्ह मिळू शकते.
मग हा विरोधाभास कशासाठी? हे सारं असूनही या कंपन्या का बायांना सांगतात आहे की तुम you set your own biological clock, आता मूल होऊ देऊ नका, आता तुमची स्त्रीबीज गोठवून ठेवा, आम्ही तुम्हाला वीस हजार डॉलरचं पॅकेज देतो आणि नंतर तुम्ही पुढे तुम्हाला गर्भधारणा होऊ द्या. हा विरोधाभास याच्यासाठी आहे की त्याच्यामध्ये कंपन्यांचा स्वार्थ दडलेला आहे. काय स्वार्थ दडलेला आहे? महिलांचा आपण सक्षमीकरण करतो आहोत असा गोड गैरसमज त्याच्यातून निर्माण होतो. पहा पहा बायांना मातृत्वाचा पाशापासून आम्ही दूर ठेवतोय, पण आम्ही मातृत्व नाही नाकारतोय, तिचं स्त्रीबीज गोठवून ठेवण्यात मदत करतोय, म्हणजे पुढे तिला जेव्हा आई व्हावंसं वाटेल ते आई होईल, पण सध्या तिला काम करण्याचं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, ती सक्षम व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, असा एक गोड गैरसमज निर्माण करतात. आणि असा गोड गैरसमज निर्माण करून या कंपन्या स्त्रियांच्या नैसर्गिक मातृत्वाचं नियंत्रण आपल्या हातात घेत आहे. त्या बाईला सांगायचं set your own biological clock. She is not setting her own biological clock, she is not setting her own maternity. त्या कंपन्या त्याचे लगाम आपल्या हातात घेत आहेत. त्या बाईने मातृत्व केव्हा स्वीकारावं हे त्या कंपन्या ठरवतात आहेत, हे त्या बायांना समजणं आवश्यक आहे. म्हणजे स्त्रियांची उमेदीची जी वर्ष आहेत ती वर्ष त्यांनी कंपनीसाठी काम करावं आणि त्याच्यानंतर चाळीशीच्या पुढे मग मातृत्व स्वीकार स्वीकारावं, म्हणजे त्या चाळीशीवरती अतिक्रमण. असा हा उफराटा उद्योग आहे. स्त्रियांच्या उमेदीचे वर्ष त्यांनी कंपनीसाठी खर्च करावेत, म्हणजे कंपनीचा फायदा होईल.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.